राज्यासह अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसानं थैमान घातलंय. शेती पिकांसह फळबागा, घरं आणि पशुधन यांचं मोठं नुकसान झालंय. त्यामुळे शेतकरी वर्ग गंभीर अडचणीमध्ये सापडलाय. श्रीगोंदा तालुक्यात सर्वच मंडळांमध्ये अतिवृष्टीसह अतिवृष्टी सदृश्य परिस्थिती निर्माण झाल्यानं प्रशासनाकडनं सरसकट पंचनाम्याचे आदेश देण्यात आलेत आणि त्या अनुषंगानं जिल्हाधिकारी पंकज आशिया यांनी तालुक्यातील विसापूर, पिंपळगाव पिसा, बेलवंडी, घारगाव आणि कोळगाव या गावांना भेट देत शेतकऱ्यांच्या बांधावर प्रत्यक्ष पाहणी केली आहे. भर पावसात शेतकऱ्यांशी त्यांनी संवाद साधलाय आणि जिल्हाधिकाऱ्यांनी पंचनाम्यांचं काम वेगानं सुरू ठेवण्याचे निर्देश दिले आहेत. यावेळी प्रशासनाच्या वतीनं तलाठी, ग्रामसेवक, कृषी सहाय्यक हे अधिकारी उपस्थित राहून पंचनाम्याची प्रक्रिया राबवत आहेत. जिल्हाधिकारी आशिया यांनी म्हटलंय की नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना शासनाकडनं लवकरात लवकर नुकसान भरपाई मिळावी यासाठी प्रशासन सज्ज आहे.
श्रीगोंदा तालुक्यात जवळपास सर्व मंडळांमध्ये पासष्ट मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस अ, झालेला आहे आणि अतिवृष्टी बाधित सर्वच्या सर्व मंडळांमध्ये पंचनामे वेळेवर झाले पाहिजे, त्यासाठी अ, तलाठी, ग्रामसेवक आणि कृषी सहाय्यक अ, त्यांची टीम अ, खाली ग्राम पातळीवर काम करणार आहे. तसेच अ, जी पण आपल्याकडे दुसरे सार्वजनिक मालमत्तेचं नुकसान झालं असेल त्यांचा पण सर्वे करतो आहे आणि लवकरात लवकर शासनाकडून जे निधी उपलब्ध करून अ, शेतकरी बांधवांना त्याच्यासाठी जे पैसे आहे ते परत अ, देण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत.